मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे देवदिवाळी. या दिवशी बळीच्या राज्यातून श्री विष्णू आपल्या मूळ स्थानी परत आले अशी ही समजूत प्रचलित आहे. कोकणात शेतकऱ्यांच्या घराघरात देवदिवाळीला विडे भरले जातात. ही खूप जुनी परंपरा आहे. कोकणामध्ये नरक चतुर्दशीपेक्षा देवदिवाळीला खूप महत्त्व दिले जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी बरेचसे शेतकरी शेतकापणीमध्ये गुंतलेले असतात, तर देवदिवाळीला त्यांच्या घरात धान्यलक्ष्मीचे आगमन झालेले असते. अर्थात तो संपूर्ण समृद्ध असा झालेला असतो. देवदिवाळीमध्ये सर्वात महत्त्वाचा विधी आहे तो विडे भरण्याचा. आणि या दिवशी कोकणामध्ये प्रत्येक घराघरात बळीराजाचे स्मरण केले जाते. त्या काळी सम्राट बळी हा कृषीप्रधान आणि गोरगरिबांचे कल्याण करणारा राजा होता आणि त्यामुळेच कोकणातले सर्व शेतकरी बळीराजाची आठवण काढत असतात. ज्याप्रमाणे रामकृष्ण हे आदर्श राजे ठरले होते, त्याचप्रमाणे बळीराजा हा शेतकऱ्यांसाठी आदर्श असा राजा ठरला होता. इडापिडा टळो आणि माझ्या बळीचे राज्य येवो या उक्तीचा जागर कोकणात देवदिवाळीच्या दिवशी घरोघरी केला जातो. तर मंडळी, विडे भरण्याचा कार्यक्रम हा घरातील ओटीवर पार पाडला जातो. ओटीला कोकणामध्ये मानाची जागा मानली जाते, जी की सार्वजनिक जागा असते.
पाणी मार, विड्यावरच मारायचे. ते पाच आहेत ना.
मध्यभागी पाच पाने आणि अख्खी ओली सुपारी हा साक्षात बळीराजा. उरलेल्या चार कोपऱ्यावर तशीच पाच पाने, त्यावर ओली सुपारी असे चार विडे, असे चार दिशांचे चार खंडोबा. त्यानंतर उरलेल्या जागेवर एक पान, त्यावर सुपारीचे एक खंड, खोबऱ्याचा तुकडा अशी 50-100 पाने मांडली जातात. हे स्वतंत्र विडे म्हणजेच बळीराजाची जनता. असे विडे मांडून झाले की घरातील कर्त्या पुरुषाने त्या विड्यांची पूजा करायची. प्रथम मधल्या बळीराजाची पूजा, मग खंडोबाची पूजा आणि त्यानंतर इतरांची पूजा. पूजा झाली की सर्व उपस्थितांना अक्षतांचे वाटप केले जाते आणि घरातील कर्ता पुरुष प्रथम आपली प्रार्थना करतो, सुखशांती मागतो. ही प्रार्थना करीत असताना हातातील अक्षता त्या विड्यांवर सोडायच्या असतात आणि त्यानंतर हे विडे देव, वडील, थोर आणि गावकरी यांना वाटून त्यांचा सन्मान केला जातो.
आणि त्यानंतर ते विडे सर्वांनी टोक धरून उचलायचे असतात. इडापिडा टळो, माझ्या बळीचे राज्य येवो, चांग भलं चांग भलं असं जोराने जयघोष करून ते विडे घराच्या कर्त्या पुरुषाकडे स्वाधीन करायचे असतात.